नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय आहे परिसर अभ्यास भाग एक, पाठ तेरावा दिशा व नकाशा. या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण कशाचा वापर करतो? उत्तर, कोणत्याही ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण दिशांचा आणि उपदिशांचा वापर करतो. पुढील प्रश्न पाहूया. नकाशात प्रमाण कशासाठी देतात? उत्तर पहा, नकाशातील अंतर व जमिनीतील अंतर यांचा सहसंबंध स्पष्ट होण्यासाठी नकाशात प्रमाण देतात. पुढील प्रश्न, नकाशा म्हणजे काय? उत्तर पहा, पृथ्वीवरील एखाद्या भागाची अति लहान आकारात तयार केलेली प्रमाणबद्ध रचना म्हणजे नकाशा होय. पुढील प्रश्न, पूर्व दिशा ठरवण्यासाठी कोणत्या घटनेचा उपयोग होतो? उत्तर पहा, सूर्याचे उगवणे या घटनेचा पूर्व दिशा ठरवण्यासाठी उपयोग होतो. पुढील प्रश्न, चूक की बरोबर ते लिहा. आकडा एक आहे, ईशान्य उपदिशा उत्तर आणि पूर्व दिशा यांच्या दरम्यान येते. उत्तर आहे बरोबर. आकडा दोन, वायव्य उपदिशेसमोर पूर्व दिशा येते. उत्तर आहे चूक. आकडा तीन, वायव्य उपदिशेसमोर आग्नेय उपदिशा येते. उत्तर आहे बरोबर. तर मुलांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.